Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बेवारस प्रेताचा गुन्हा उलगडला. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची यशस्वी कामगिरी. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अत्यंत गुंतागुंतीचा तपास करून बेवारस स्थितीत आढळलेला मृतदेहाच्या हत्या प्रकरणाचा छडा लावत चार आरोपींना अटक केली आहे. दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी कनेरी गावाच्या हद्दीतील डोंगराळ भागात अर्धवट कुजलेल्या अवस्थेत एक अनोळखी मृतदेह आढळून आला. या प्रकरणाचा तपास सुरू असताना मृताच्या खिशातून मिळालेल्या चिठ्ठीवरील मोबाईल क्रमांकाच्या आधारे पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि खबऱ्यांच्या मदतीने मृताची ओळख प्रशांत पांडुरंग कसबले, राहणार देसाईवाडी, तालुका चंदगड अशी पटवली. तपासादरम्यान सागर बंडगर, शुभम मेटकर, कृष्णा धनगर आणि गोरख धनगर या चौघांनी मजुरीसाठी बोलावून घेतलेल्या प्रशांत कसबले याला वारंवार मारहाण केल्याचे निष्पन्न झाले. गंभीर मारहाणीनंतर त्याचा मृत्यू झाल्याचे समजल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने आरोपींनी मृतदेह डोंगर उतारावर फेकून दिला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडुभैरी, Police head constable Patil, head constable Vaydande आणि पोलीस अंमलदार रवींद्र कांबळे यांनी 2 महिन्याच्या तपासानंतर हा गुन्हा उघडकीस आणला. ही कारवाई पन्हाळा पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने चंदगड, करवीर आणि कोल्हापूर शहर परिसरात तपास करून यशस्वीरित्या पूर्ण केली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.